नांदणीमधील माधुरी हत्तीनीला परवा दिवशी gujratकडे नेण्यात आलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रानं हे सर्व काही कारवाई होत असताना लाईव्ह बघितलेलं होतं. त्यामुळं नांदणीमधील लोकांच्या प्रती संपूर्ण महाराष्ट्रानेच आपली सहानुभूती व्यक्त केली. ह्या गोष्टी एका बाजूला झाल्या. संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा नांदणीबरोबर हळहळला, तरीसुद्धा ह्या एका बाजूला झाल्या ह्या सर्व गोष्टी आणि दुसऱ्या बाजूला लोकांच्या मनात संशय आहे तो भलताच आहे. अनेक लोकांच्या मनामध्ये ही शंकासुद्धा आहे. ती शंका काय आहे किंवा तो संशय काय आहे हे देखील आपण समजून घेणार आहोत. पण त्याआधी काही पार्श्वभूमी आपण बघूया. त्या शंकेकडे जाण्यापूर्वी काही पार्श्वभूमीसुद्धा आपल्याला पाहावी लागेल. आता संपूर्ण भारतामध्येच एक चर्चा कायम असते की जे जे काही भव्य आहे, जे जे काही दिव्य आहे ते सगळं कुठं जातं? gujratला जातं. महाराष्ट्रामधून सुद्धा बरंच काही गेलेलं आहे. यापूर्वी उद्योगधंदे गेलेले आहेत, सरकारी संस्था गेलेल्या आहेत, एवढंच काय हिऱ्यांची व्यापारपेठसुद्धा gujratला गेलेली आहे. आणि हे काही आम्ही तुम्ही किंवा फार विचारवंत लोकांनी सांगावे अशी काही गोष्ट नाही. अगदी चौथी पाचवीतलं शेंबडं पोरगं जरी असलं तरी ते सुद्धा म्हणेल की ही सगळी gujratलाच नेत्यात. आणि मग आपले राजकारणी काही वेळेला महाराष्ट्रातील राजकारणी म्हणतात की हे नेलं तर ह्याच्यापेक्षा मोठं आपल्याला देतील, काय देतील ते बघू नंतरचं. परंतु ह्या गोष्टी लोकांच्या मनात आहे. दुसऱ्या बाजूला ही एक व्यवस्था, ही एक गोष्ट झाली की महाराष्ट्रातील गोष्टी gujratला न्यायच्या. अगदी gujratला महाराष्ट्रातले हत्तीसुद्धा यापूर्वी नेलेले आहेत, त्यांची फार काही चर्चा कधी झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र त्याच्यापासून म्हणजे त्या माहितीपासून वंचित आहे की महाराष्ट्रातील हत्ती gujratला vantaraमध्ये यापूर्वी नेलेले आहेत. कुठून नेलेत तर गडचिरोलीमधून नेलेत, 3 हत्ती नेलेले आहेत. ते हत्ती 3 हत्ती काही कुठल्या मठाकडे नव्हते, तर हत्ती कॅम्पमध्ये असणारे हत्ती, त्या हत्तींना तिथल्या लोकांनी विरोध केल्यानंतर सुद्धा रात्रीत येऊन गुपचूपपणाने नेण्यात आलेलं आहे. ह्या गोष्टी जवळपास 2022च्या दरम्यानच्या आहेत. त्यामुळे हत्तीसुद्धा gujratला गेलेला आहे. ह्या भागातला एक गोष्ट झाली की gujratला काही नेलं जातं महाराष्ट्रातून, ही एक गोष्ट झाली. आता दुसरी गोष्ट न्यायालय. न्यायालयांच्या बाबतीत फार काही लोकांच्या मनात आदर राहिला, रिस्पेक्ट राहिला अशी काही गोष्ट नाही आहे. न्यायालय ही काय चीज आहे हे देखील लोकांना कळालेलं आहे. कारण दिल्लीमध्येच एका न्यायाधीशाच्या घरात इतक्या नोटा सापडल्या, ती भानगड आता राज्यसभेपर्यंत पोचलेली आहे. त्यामुळे न्यायालय देखील फार स्वच्छ, सुंदर आणि चांगली आहेत, त्यांचा आदर केला पाहिजे, अशा गोष्टी आता फार काही लोकांच्या मनामध्ये राहिलेल्या नाहीत. एकूणच सर्व प्रशासकीय यंत्रणा असतील, म्हणजे ज्या निपक्षपाती असणं अशी अपेक्षा असते, परंतु त्या गाड्यांच्याकडून तसं काही होताना दिसतच नाही. जे काही लोक विरोधी पक्षात आहेत किंवा जे काही इतर त्रासदायक ठरणार आहेत काही लोकांसाठी, त्यांच्यावरच कारवाई होते आणि ते लोकांनी सुद्धा आपला गट बदलला किंवा आपण आपलं काही राजकीय विचार बदलून कुठंतरी सरेंडर झाले तर त्यांच्या मागची कारवाईसुद्धा थांबते. त्यामुळे न्यायालय काय, यंत्रणा काय आणि काय, लोकांच्या मनात ह्यांच्याबद्दल कसलाही घंट्याचा आदर राहिलेला नाही. तर आता ह्या नांदणीच्या घटनेत काय झालं आणि शंका कुठं येते याच्याकडे येऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायकोर्टाचा निकाल हा काय अंतिम निकाल नसतो. अंतिम निकाल कुठं तर सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी माणसाला असते. एकदा हायकोर्टात जर विरोधी निर्णय आला तर त्याच्या विरोधात आपल्याला सुप्रीम कोर्टाकडे दाद मागायचा हक्क असतो आणि तो या प्रकरणात सुद्धा होता. इथं ज्यावेळी सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याच्या आधी या kolhapur जिल्ह्यामध्ये किंवा या परिसराच्या आसपास जे वनताराचं पथक आहे ते दाखल झालेलं होतं. म्हणजे वनताराला किंवा वनताराच्या मॅनेजमेंटला इतका कॉन्फिडन्स होता की ह्यांना अजिबात न्याय मिळणार नाही. मग कुठंतरी लोकांच्या मनात हे येतं की हे लोक इतक्या आधी पोचले, ह्याचा अर्थ हे सगळं काही मॅनेज आहे का? म्हणजे एक तर कबूल आहे की मला हायकोर्टात माझ्यावरती अन्याय झालेला आहे किंवा हायकोर्टाचा निकाल मला पटलेला नाही म्हणून मला सुप्रीम कोर्टात जायचा अधिकार आहे आणि ह्या दरम्यानच सुप्रीम कोर्टात आम्ही पोचलेलो आहोत, पण त्याच्याच आधी इथं जर ते पथक येत असेल तर ही गोष्ट किंवा त्या वनताराला किंवा त्या गुजराती लोकांना कसा कॉन्फिडन्स असेल की सुप्रीम कोर्टात यांचं काही ऐकून घेतलं जाणार नाही, यावरती ते ठाम असतील का, असाच प्रश्न पडतो. कारण 24 तारखेला 28 तारखेला हत्ती इथून नेला असला तरीसुद्धा 24 तारखेलाच ते पथक इथं दाखल झालेलं होतं, त्यांच्या गाड्या आलेल्या होत्या, सोशल मीडियावरती ते फोटो फिरत होते. मग लोकांच्या मनात जी शंका आहे ती अशी आहे की हे सगळं प्रकरण कुठंतरी स्क्रिप्टेड आहे का, मॅनेजड आहे का? लोकांना किमान सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर हायकोर्टानंतर सुप्रीम कोर्टाकडे दाद मागण्याचा अधिकार होता आणि असा अधिकार असताना सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याच्या आधीसुद्धा यामध्ये या kolhapur जिल्ह्याच्या आसपास गुजरातचं पथक येतं आणि ते निवांत एका ठिकाणी राहिलेले आहेत. त्यांना इतका कॉन्फिडन्स होता की सुप्रीम कोर्ट यांचं काही ऐकून घेणार नाही आणि झालंही तसंच. आणि त्यानंतर त्या गाड्यांमधूनच, त्याच ज्या गाड्या आलेल्या होत्या त्याच गाड्यांमधून माधुरी हत्तीनीला नेण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी पाहता लोकांच्या मनामध्ये हीच शंका आहे की हे सगळं काही मॅनेज होतं का, हे सगळं काही स्क्रिप्टेड होतं का, याचा स्क्रिप्ट रायटर कोण, असा प्रश्न देखील लोकांना पडलेला आहे. किमान सर्वात महत्त्वाचं जर काय असेल यामध्ये तर हायकोर्टात जर एखादा निकाल मनासारखा आला नसेल तर त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचा हक्क आहे. तो हक्क बजावला. जे काही हत्तीच्या बाजूचे लोक होते ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, पण त्या जाण्याच्या आधीच किंवा तिथं दाखल होण्याच्या आधीच इथे वनताराचं पथक येऊन पोचलेलं होतं आणि ते निवांत चार एक दिवस इथं राहिलेले होते, तळ ठोकून होते. मग यांना किती कॉन्फिडन्स असेल की सुप्रीम कोर्टात यांचं ऐकून घेतलं जाणार नाही. मग प्रश्न नांदणीकर लोकांच्या मनामध्ये किंवा एकंदरीत लोकांच्या मनामध्ये हा सर्व निकाल व्हायच्या आधीच या गाड्या येतात कशा आणि त्या इतक्या कॉन्फिडन्सने थांबतात कशा, हा प्रश्न लोकांमध्ये पडलेला आहे. त्यामुळे एकूणच न्यायव्यवस्था, बाकी काही गोष्टी असतील ह्यांच्यावरचा विश्वास तरी लोकांच्यामध्ये राहिला नाही. परंतु ह्या गोष्टीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं की कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याच्या आधीसुद्धा हे इथं अतिशय निवांत येऊन राहिलेलं पथक होतं. त्यांना असा कॉन्फिडन्स असावा की काय की सुप्रीम कोर्टात यांचं काहीही ऐकून घेतलं जाणार नाही, यांची याचिका डिसमिस केली जाईल, याचिका फेटाळून लावली जाईल आणि आपल्याला गाडीत हत्तीला घालून न्यायचंच आहे. त्या पद्धतीने ते तळ ठोकून बसलेले होते. हा त्यांचा कॉन्फिडन्स होता आणि हा कॉन्फिडन्स कुठून येतो ह्याच गोष्टीवरती लोकांना शंका वाटते. त्यामुळे लोकांच्या मनात जरी आदर राहिला नसला तरीसुद्धा हे जे पथक अगदी आम्हाला न्याय मिळायच्या आधी किंवा एखादा निकाल व्हायच्या आधीच हे लोक येऊन तळ ठोकतात, हीच कुठली तरी मुजोरी आहे किंवा त्यांना इतका आत्मविश्वास किंवा कॉन्फिडन्स कुठून आला हेच लोकांच्यामध्ये एक चर्चा आहे की न्याय मिळण्याच्या आधीच किंवा एखादा निकाल येण्याआधीच हे लोक अतिशय आत्मविश्वासाने इथे येऊन राहिले होते. ते का राहिले होते आणि त्यांना माहीत होतं का की निकाल हा काही करून आपल्याच बाजूने येणार आहे याची त्यांना कल्पना असेल का, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आजसुद्धा आहेत आणि हे आता कायमचेच राहणार आहेत. तुम्हाला ह्या प्रश्नांच्याबद्दल काय वाटतं, तुमचं एकंदरीत मत काय आहे, ह्याच्यासुद्धा तुमच्यासुद्धा मनातील ज्या काही भावना असतील त्या कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. Thank you.